हॅलो फ्रेंड्स, विवा फूड रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. आज इथे आपण घरच्या घरी हॉटेलसारखा खिमा पाव करणार आहोत. कसा करायचा आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. आज आपण इथे खिमाची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी इथे मी पाव किलो मटण आणलेलं आहे, त्याचा खिमा करून आणलेला आहे, खूप बारीक असं कट करून आणलेलं आहे. इथे एक पातेलं घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये आपण आळं आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. त्याच्यामध्ये बारीक कट केलेला थोडं कोथिंबीर टाकूया. त्याच्यामध्ये 2 मोठे कांदे मी कट करून घेतलेले आहेत, ते छान सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये एक टोमॅटो कट करून घेतलेला आहे, ते सुद्धा आपल्याला छान शिजवून घ्यायचे आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकून घ्यायचे आहेत. इथे हळद 1.5 चमचा मसाला घेतलेला आहे मी, गोडा मसाला आणि गरम मसाला घेतलेला आहे. ते मसाले आपल्याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण खिमा करून घेतलेला आहे ते मटण टाकून घेऊया आणि मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करायचे. त्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया, मिक्स करायचे आणि गॅसवरती आपल्याला झाकण ठेवून खिमा शिजवून घ्यायचे. ताटामध्ये मी थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि गॅस बारीक करून ठेवलेला आहे, कारण मटण आहे ते शिजायला थोडा वेळ लागतो, त्याच्यासाठी मी ते पाणी ठेवलेलं आहे. इथे मी खोबरं भाजून घेतलेले, ते मी बारीक कट करून घेते. इथे बघा असं बारीक कट करून घेतलेले, हे आता मी मिक्सरला वाटून घेते. वाव, किती मस्त झालेलं आहे. आपलं मटण पण शिजत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मी भाजून घेतलेलं सुकं खोबरं टाकून घेणार आहे आणि मिक्स करायचे. गॅस फास्ट करणार आहे आणि एक 5 मिनिटं फक्त खोबरं शिजेपर्यंत ते ठेवून देणार आहे. इथे बटर घेतलेलं आहे, आपण तव्याला बटर लावून घेऊयात आणि त्याच्यावरती आपल्याला पाव टाकून गरम करायचे. त्याच्यावरतून सुद्धा मी बटर लावून घेते. दोन्ही बाजूनी बटर लावून आपल्याला ते भाजून घ्यायचे.
इथे रेडी झालेले आहे आपला खिम्मा पाव. खूप मस्त आणि टेस्टी झालेला आहे. हॉटेलमध्ये जसं बनतं त्याचप्रमाणे आपण केलेलं आहे. खूप चवदार आहे, तर नक्की बनवा आणि सांगा कसं झालं आहे ते. आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.